अरे वा, सकाळी सकाळी कसे काय भटकले रे बा तुम्ही माया इकडं? काय ए बापू काका, अरे झोपेतून उठला का आता? चार वाजले ना दुपारचे, सकाळ राहिली का तुझ्यासाठी आता?
<laughs> दिवस डुबाले आला ना बापू काका, चार वाजत आले ना. हा तुम्ही काय झोपीत आहे का हो?
हा चार वाजले म्हणता? अरे बापरे, काही माहीतच नाही पडा लागलं। अरे बापरे, म्हातारपण लय भारी आहे बाबा, काही समजाच नाही लागलं ना। मला वाटलं चारच वाजले का म्हणतो। हं, काय बोलायला लागलो मी, माय मुले समजा नाही वाटलं। अरे मला वाटलं सकाळच आहे का, आत्ता उठलो मी, पाहतो तो एकदम असं म्हणजे सकाळ सकाळ सारखंच वातावरण वाटा लागलं ना। अरे बापरे, म्याळ झालं बा माणूस।
काऊन बापू काका तुम्ही घड्याळ गिळाय वापरत नसता का हो? हा सकाळचं वातावरण दिसायला लागलं तुम्हाला दुपारी चार वाजता. हा तुम्हाला हे समजत नाही का किती वाजले म्हणून?
हे बायको कमी बोलणं जराशी, हा शिल्लक कायले बोलतो। बरं ते जाऊ द्या, कसं काय येणं केलं बुवा तुम्ही? हा काय काम पडलं बुवा तुमच्या दोघांनी? एका दमानं आले दोघोच्या दोघं जोड्यानं।
अहो तो बापू काका, ते तुमची पिंकी नाही का, पिंकी तुमची नात, अहो काय झालं का नुसती बडबड करत राहते झ- झोपीतल्या झोपीत राहते ना, म्हणजे मात पैसे झोपते ना, ते झोपूच देत नाही पोरगी, आणि पांढरे पांढरे डोळेच करते. म्हणून म्हणलं चला बुवा बापू काकाच्या हातानं पाणी तरी देऊन पाव, जमलं तर जमलं, म्हणून आली होती तुमच्याकडं. तर त्या पोरीला पाणी द्या म्हणत होती मी.
कोणाले आपल्या त्या पिंकीले काय? अरे बाबा काय झालं रे बा पोरीले, रात्री बडबड करते नाही आणि पांढरे पांढरे डोळे करते का? माई आठवण तर नसन येतले का गेले झोपीत नी? काय म्हणलं? अरे काय नाही काय नाही, ते उसनत असन रे बाबा, उसनत असन ते झोपीत नी. उसनते म्हणा, बरेच लोक उसनते झोपीत नी, पण ते पांढरे डोळे करते म्हणते, तर आपल्याला काहीतरी मंत्र गिंत्र पाणी देऊन पाहा लागन तिले. अ, तर येतो ना मग मी संध्याकाळचं येतो. हा तीन टाइम पाणी देतो. हो जमून जाते तिचं, उसण नाही बंद होऊन जाते तिचं, आणि ते डोळे पांढरे करणं बंद करतो तिचं. येतो मी हा संध्याकाळी.
बरं संध्याकाळी येसाल ना मग? ठीक आहे मग नक्की येजा पण हा बापू काका. अरे हो ना बुवा, त्या निमित्तानं पिंकीचा चेहरा तरी पाहायला भेटन. येतो ना मी, येतो मी, तुम्ही जा आता घरी, येतो मी आठवणीनं येतो रात्री, जा.
बरं ठीक आहे मग, हा येतो बापू काका आम्ही, हा या मग तुम्ही.
हो हो येतो मी. चल बा, जमलं पाहिजे बा आपल्या पोरीचं, काय तिच्या माग लागलं तर.
हो ना, नाही तर काय. बरं चला चला बरं घरी लवकर.
गेले का? <laughs> चला वा, पिंकीले पाले भेटते आज तर लई मज्जा होणार आहे. पिंकी येतो भाऊ मी तुला भेटाले.